आज आपण बनवणार आहोत नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा अतिशय मस्त असा हा नाश्ता आहे. तर आपण मखाना आणि रव्यापासून स्पंज डोसा बनवतोय. बनवायला अतिशय साधी सोपी रेसिपी आहे आणि एकदम मऊ लुसलुशीत असा हा डोसा होतो हे पहा. आणि हा डोसा एक साईडनेच भाजला जातो, याला स्पंज डोसा म्हणतात. मस्त याला जाळी पडते, सेट डोसासुद्धा बोलतात. तुम्ही पाहू शकतात किती हा जाळीदार आणि मऊ बनलेला आहे. तर आपण मखाणा, रवा आणि थोडे पोहे वापरून ही इन्स्टंट रेसिपी बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हालासुद्धा समजेल की किती बनवायला सोपी रेसिपी आहे. यासोबतच एक नवीन झटपट होणारी आपण नवीन वेगळ्या पद्धतीने चटपटीत अशी चटणी बनवणार आहोत. तर सगळ्यात अगोदर काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. तर इथे मी एक वाटी बारीक रवा घेतला आहे आणि एक वाटीला थोडा मखाणा घेतला आहे आणि त्यापेक्षा थोडे पोहे घेतलेले आहेत. तर आपल्याला हे साहित्य डोशासाठी लागणार आहे. तर रवा ज्या वाटीने घेतला आहे त्याच वाटीने थोडे कमी मखाणा आणि मग थोडे कमी पोहे असं माप घ्यायचे. तर आपण हे सर्व अगोदर मिक्स करून भिजत घालायचे, म्हणजे चांगलं भिजलं जाईल. तर एक नवीन चटणी बनवणार आहोत. तर त्यासाठी अर्धी वाटी शेंगदाणे, 2 चमचे सुक्या खोबऱ्याचा किस, 2 सुक्या लाल मिरच्या आणि 1-1.5 चमचा तुरीची डाळ घेतली आहे. तुम्ही डाळ कोणतीही वापरू शकतात, उडदाची, हरभऱ्याची. तर सगळ्यात अगोदर आपण हे सर्व साहित्य भिजायला टाकूया. तर सगळ्यात अगोदर रवा, मखाणा आणि पोहे एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आणि त्यामध्ये अर्धी वाटी दही टाकून घ्यायचे किंवा अर्धा पेला दही टाकायचे. आता हे सर्व आपण पाणी टाकून भिजवून घ्यायचे. तर याच्यामध्ये लागेल तेवढं पाणी टाकायचे. तर आता मी इथे एक पेला एवढं पाणी टाकून घेणार आहे. हे सर्व चांगलं भिजायला हवं. तर अर्धा तास हे चांगलं भिजवून घ्यायचे, म्हणजे मखाणासुद्धा व्यवस्थित भिजला जाईल. तुमच्याकडे भरपूर वेळ असेल तर तुम्ही 1 तास हे भिजवून घेतलं तरीसुद्धा चालेल, म्हणजे बारीक करताना पटकन हे सर्व बारीक होतं. तर याच्यामध्ये मला पाणी कमी वाटते, त्यामुळे मी आणखीन 2-3 चमचे याच्यामध्ये पाणी टाकून घेतले. पाण्याचं असं काही प्रमाण नाही, कारण रवा पोहे सर्व पाणी शोषून घेतात, त्यामुळे पाणी कमी जास्त होऊ शकतं. तर हे सर्व मिश्रण व्यवस्थित भिजेल एवढं पाणी टाकायचे. आता हे सर्व भिजवून घेतले. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि हे मिश्रण अर्धा तास भिजण्यासाठी असंच बाजूला ठेवून देऊया. मिश्रण भिजतंय तोपर्यंत आपण चटणीची तयारी करून घेऊया. तर सगळ्यात अगोदर कढईमध्ये एक छोटा चमचा एवढं तेल टाकायचं. यामध्ये आपण जी तुरीची डाळ घेतली ते टाकायची आणि हलकी फुलकी भाजून घ्यायची. डाळ थोडीशी भाजली की मी याच्यामध्ये कच्चे शेंगदाणे अर्धी वाटी घेतले ते टाकून घ्यायचे. शेंगदाणेसुद्धा लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. आपण डोशासोबत खाण्यासाठी नेहमीच हिरवी चटणी बनवत असतो, पण ही सुद्धा एकदम टेस्टी अशी चविष्ट चटणी बनते, तुम्ही नक्की करून पहा. तर शेंगदाणेसुद्धा हलके फुलके भाजून घेतलेत, हे पहा छान याला लालसर रंग आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण सुके खोबऱ्याचा किस टाकून घेऊया. तुमच्याकडे सुके खोबरं असेल तर त्याचे काप करून टाकले किंवा किसून टाकलं तरीसुद्धा चालेल.
याच्यामध्ये 2 सुक्या लाल मिरच्यासुद्धा टाकून घेतलेत. आता हे सर्व चांगलं भाजून घेऊया. तर खोबरंसुद्धा थोड्या वेळाने छान लालसर होईपर्यंत भाजलेलं आहे. याच्यामध्ये एक मोठा टमॅटो बारीक चिरून टाकायचा आहे आणि तोसुद्धा थोडा वेळ परतवून घ्यायचा आहे टमॅटो मऊ होईपर्यंत. तर टमॅटोसुद्धा थोडा वेळ आपण चांगला परतून घेतला आहे. 2-3 लसूण पाकळ्या टाकूया आणि हे मिश्रण आणखीन 1-2 मिनिटभर चांगलं परतवून घेऊया. तर व्यवस्थित हे मिश्रण आपण भाजून घेतले. तर हे पहा, टमॅटोसुद्धा मऊ झालेला आहे. वाटीत काढून हे सर्व मिश्रण थंड करून घेऊया. तर सर्व मिश्रण मी वाटीत काढून घेतले, थंड होऊ देऊया. याच्यामध्ये आपण कोथिंबीर, साखर, मीठ हे सर्व टाकून याची चटणी बनवणार आहे, ते मी पुढे तुम्हाला दाखवेल. चटणीचं मिश्रण थंड होतंय तोपर्यंत आपण रवा, मखाणा, पोहे हे भिजवून घेतले, चांगलं भिजलेले. आता हे आपण वाटून घेऊया. आता आपण थोडं थोडं मिश्रण मिक्सरच्या भांड्यात टाकून थोडंसं पाणी टाकायचे लागेल तसं. खूप पातळ करायचं नाही आहे मिश्रण किंवा खूप घट्टही ठेवायचं नाही. जसं आपण डोशाचं मिश्रण बनवतो ना, सेम तसंच बनवायचे. तर थोडंसं मिश्रण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतले, यामध्ये थोडंसं पाणी टाकूया आणि हे बारीक करून घेऊया. तर हे पहा, थोडंसं पाणी टाकून हे मिश्रण आपण वाटून घेतले. तर एका मोठ्या बाउलमध्ये हे सर्व मिश्रण सगळं असंच वाटून घ्यायचे आणि पाणी खूप जास्त टाकायचं नाही, कारण रवा पोहे सर्व भिजलेलं आहे, त्यामुळे लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचे आणि नंतर लागलंच तर आपण परत पाणी टाकू शकतो. तर मखाणा व्यवस्थित भिजला नसेल ना, तर त्याचे थोडे थोडे छोटे तुकडे राहतात, त्यामुळे तुम्हाला वेळ असेल तर आणखीन जास्त वेळ हे भिजवून घ्या. तर मी 5 मिनिट लवकरच वाटायला घेतलं, कारण मुलांना खूप घाई होती नाश्ता करण्यासाठी, त्यामुळे पटकन हे वाटून घेतले. तर सर्व मिश्रण असंच मी वाटून घेतलेलं आहे. आता चटणी बनवून घेऊया. सर्व हे चटणीचं मिश्रण थंड झाले तर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व मिश्रण आपण टाकून घेऊया. आता याच्यामध्ये कोथिंबीर थोडीशी टाकूया आणि चवीपुरती साखर टाकायची, अगदी थोडीशी. चटणीमध्ये थोडीशी चिमटभर का होईना साखर टाकायची, त्यामुळे चव बॅलन्स होते आणि चविष्ट अशी चटणी बनते. तर चवीनुसार मीठ टाकून घेतले, थोडं पाणी टाकून घेतले. आता आपण हे चटणी वाटून घेऊया. तर हे पहा, अशा पद्धतीने ही चटणी आपण बारीक करून घेतली आणि याला आता मस्त एक तडका देऊन घेऊया. सर्व ही चटणी एका वाटीमध्ये काढून घ्यायची आणि आता तडका करूया. तर इथे मी तेल गरम करून घेतले, यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, थोडासा कढीपत्ता टाकायचा आणि तुम्हाला हवं असेल तर सुकी लाल मिरची 1-2 तोडून टाकू शकतात आणि हा गरमागरम तडका या चटणीमध्ये टाकून घ्यायचा आहे. तर झटपट आपली वेगळ्या प्रकारची एक मस्त अशी चटणी तयार झाली.
तुम्हाला सुद्धा नेहमी नेहमी खोबऱ्याची चटणी खाऊन कंटाळा आला असेल तर नक्की एकदा ही नवीन पद्धतीची चटणी ट्राय करा. तर चटणी बनवून झाली, आता आपण पटकन सेट डोसा बनवून घेऊया. तर मिश्रणसुद्धा व्यवस्थित आपलं तयार झालेलं आहे. तर हे मिश्रण घट्ट वाटतंय, त्यासाठी याच्यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी टाकूया आणि परत एकदा हे सर्व मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. तर वाटताना मीठ टाकलं नव्हतं, तर इथे अंदाजाने व्यवस्थित मीठ टाकून घ्यायचे आणि हे परत एकदा सगळं मिक्स करायचे. तर तुम्हाला दिसत असेल मिश्रणाची थिकनेस कशी आहे, असंच हे मिश्रण आपल्याला वाटून घ्यायचे. खूप घट्टही नको आणि खूप पातळही नको, म्हणजे सेट डोसा व्यवस्थित बनणार आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा इनो टाकूया. आपण इन्स्टंट डोसे बनवतो त्यामुळे ते मी इनो वापरला किंवा तुम्ही चिमूटभर खाण्याचा सोडासुद्धा टाकू शकतात. तुम्हाला जर हे नाश्त्यासाठी सकाळी बनवायचे असेल तर हे सर्व मिश्रण वाटून तुम्ही रात्रभर फर्मेंट करण्यासाठी सुद्धा ठेवू शकता. तर आपण इथे इन्स्टंट बनवतो त्यामुळे इथे मी सोडा वापरलेला आहे. तर हे पटकन सगळं मिक्स करून घ्यायचं आणि परफेक्ट असं आपलं इथे मिश्रण तयार झालं हे पहा. तर लगेचच आता आपण डोसे बनवायला घेऊयात. तर पॅन गरम झालं की त्यावरती थोडंसं तेल पसरवून घ्यायचे आणि टिश्यूने पुसून घ्यायचे आणि नंतर पाण्याचा शिंतोडा देऊन ते सुद्धा पुसून घ्यायचे. तवा चांगला तापवून घ्यायचा आणि गॅस कमी करायचा आणि नंतर पाण्याचा शिंतोडा देऊन व्यवस्थित हे पुसून घ्यायचं. यामुळे टेम्परेचर व्यवस्थित लेवलला येतं आणि डोसा व्यवस्थित परफेक्ट असा बनला जातो. तर पॅन व्यवस्थित आपण पाणी टाकून पुसून घेतलं आहे. आता एक पळी मिश्रण याच्यावरती टाकून घ्यायचे. तर आपण इथे छोटे छोटे डोसे बनवतोय, तर एक पळी एवढं मिश्रण पॅनवरती टाकायचे आणि हा डोसा पसरवायचा नसतो, फक्त एक पळी मिश्रण टाकून तसंच ठेवायचं. तो आपोआप पसरला जातो आणि त्याला चांगली जाळीसुद्धा पडली जाते. तर डोशासारखं याला अजिबात पसरवून घ्यायचं नाही आहे. तर हळूहळू याला चांगली जाळी पडत जाते. तर जसजसा डोसा भाजत जाईल तसतशी याला चांगली जाळी पडणार आहे. हे पहा, सर्व बाजूने व्यवस्थित डोसा भाजला की साईडच्या कडा याच्या मोकळ्या होतात आणि मग आपण डोसा काढून घ्यायचे आणि मस्त याला जाळी पडली आहे. तर हे पहा, आता आपण हा डोसा काढून घेऊया. खालच्या साईडने सुद्धा मस्त भाजून घेतला आहे आणि हा डोसा एकाच साईडने भाजला जातो. तर एकदम परफेक्ट अशी जाळी पडलेली आहे. आणि डोसे भाजून झाले की कोणत्याही एखाद्या चाळणीवरती ठेवायचे, म्हणजे ते ओले चिकट चिवट बनत नाही. चाळणीवर ठेवले की त्याची वाफ व्यवस्थित निघून जाते आणि डोसे व्यवस्थित राहतात, ओले चिकट होत नाहीत. तर आता असा दुसरासुद्धा सेम डोसा बनवून घेऊया. तर सगळ्यात अगोदर पाणी शिंपडून पुसून घ्यायचे आणि नंतर डोशाचं मिश्रण टाकून घ्यायचे. तर दुसरासुद्धा डोसा व्यवस्थित आपण भाजून घेतला आहे आणि छान खालून कलर आला आहे पहा. तर असेच हे डोसे चांगले भाजून घ्यायचे. याच्या कडा मोकळ्या झाल्या की समजून जायचं की डोसा चांगला भाजलेला आहे किंवा वरची पूर्ण साईड सुकली जाते आणि चांगली जाळी पडते, मगच हा डोसा काढून घ्यायचा आहे. तर तुम्हाला दिसत असेल किती भारी हे डोसे बनलेले आहेत.
तर याच्या अगोदरसुद्धा मी रवा आणि पोह्यांपासून स्पंज डोसा बनवलेला आहे, पण मखाना टाकून बनवलेला नाही आहे. तर पहिल्यांदाच मी मखाना टाकून बनवलेत आणि एवढे भारी हे डोसे बनलेत, मुलांना तर खूप म्हणजे खूप आवडले. तुम्हीसुद्धा नक्की करून पहा. मुलांना नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी अगदी झटपट ही रेसिपी आहे. तर नक्की एकदा ट्राय करा आणि बाकीचे सुद्धा सर्व राहिलेले डोसे असेच आपण बनवून घेतलेत. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.